Preview, preview, preview.
रोजी वजीराबाद पोलीस स्टेशनमध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांच्या आदेशान्वये माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री सूर्य गु सूरज गुरव साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री व्यंजने सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज रोजी एकशे अडुसष्ट वाहनांचा लिलाव प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये एकूण पंचावन्न वेग बीड, लातूर, परभणी, हिंगोली व नांदेडमधील लिलावधारकांनी भाग घेतला. त्यामध्ये प्रत्येक लिलावधारकाने पस्तीस हजार रुपये अनामत रक्कम जप डिपॉझिट म्हणून घेण्यात आली होती आणि लिलाव तहसीलचे प्रतिनिधी स्वप्नील दिगलवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वजीराबाद पोलीस स्टेशनचे Shri F A Pune, P S I Madge, P S I Gutti साहेब व कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि पंचावन्न लिलावधारकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्यामध्ये अंतिम बोली, सर्वोच्च बोली ही एकशे अडुसष्ट वाहनांसाठी सोळा लाख पन्नास हजार रुपये ही अंतिम बोली लावण्यात आली. बोलीधारकाचं नाव सय्यद मेहराज सय्यद नजीर, राहणार इतोळा केरी मार्केट असं आहे. त्यांना दोन दिवसाची पे करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे आणि सर्व वाहनांचे chassis number, engine number collect करून ते पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात येणार आहेत. सदर वाहन हे स्क्रॅपमध्येच टाक पूर्णतः वापरण्यात येईल, त्याचा रिवापर पुनर्वापर होणार नाही आणि ते विक्री देखील त्या वाहनाची सदर वाहनाची करता येणार नाही. त्याच्या स्पष्ट लिलावामध्ये अटी घालण्यात आलेल्या आहेत आणि त्या अटी मान्य झाल्यानंतरच सर्व लिलावामध्ये भाग घेतला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये लिलावाची प्रक्रिया संपूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे.